नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो, हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि माझ्या तोंडाकडे पाहून तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलं असेल, हे बघा, कारण की इथे ना माझं इतकं असं पूर्ण इतकं होट येत ना, होटाच्या साईडचा भाग पूर्ण असं सुजला आहेत. तर थोडी जखम पण आहे इथे आणि सुजलं पण आहे तिथं. तर असं का झालं आणि थोडासा आवाज पण थोडासा तुम्हाला वेगळा वाटत असेल, तर असं का झालं, कारण की काल काय व्हिडिओ शूटिंग केला नाही. काल करायचा होता व्हिडिओ शूट, पण मग झालं असं की काल होती कर आणि कर पण, आणि नंतर म्हटलं करीच्या दिवशी भांडण नकोत, म्हणजे असं बोलतात की करीला भांडण करू नये, नाहीतर मग करकर होऊन जाते असं असतं. तर मग काल काय झालं की साधारण सर्व कामं आवरल्यावरती मला व्हिडिओ काढायला, शूट करायला सुरुवातच करायची होती. पण मग काय झालं की 1 वाजता, 1 ते 1:30 वाजता जे कालच्या व्हिडिओमध्ये शेवटला मी तुम्हाला जे पिल्लं दाखवले कोंबडीचे, तर तुम्हाला बोलली की ह्या कोंबडीची आई मेली आणि ते पिल्लं आहेत. तर ते पिल्लं काल मी माझ्या ह्या गोठ्यामध्ये असे जाळीमध्ये झाकलेले होते. तर जाळीमध्ये झाकलेले होते आणि काय झालं की लगेच म्हणजे मी पण त्यांच्याजवळ बसलेली होती थोड्या वेळ आणि नंतर जेव्हा शेतामध्ये गवत कापण्यासाठी गेली आणि म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर करावा, आणि त्याच्यानंतर लगेचच काय झालं, तितक्याच वेळेमध्ये तर माझ्या गोठ्यामध्ये जो बकऱ्यांचा फार्म आहेत ना त्या साईडला छोटासा, तर त्याच्यामध्ये मुंगूस आलं आणि मुंगसाने काय केलं, जे सर्व कोंबडीचे पिल्लं आहेत ना, तर सर्व कोंबडीचे पिल्लं आहेत ना मुंगसानी म्हणजे असं खायला सुरुवात केली. आणि माझे मिस्टर होते तिथे, मग त्यांनी बघितलं आणि ते पळत गेले. म्हणजे कसं आहे, सर्व पिल्लं वाचले असते, त्यांची आई असती तर नक्कीच सर्व पिल्लं वाचले असते. आणि पण मग काय झालं, त्यांना म्हणजे त्यांना चिवचिव करता आलं नाही किंवा त्या कोंबडीच्या पिल्लांना गागता आलं नाही, ते छोटे होते. आणि मुंगसानी पटकनच सगळे 12 पिल्ले होती तर 10 पिल्लांचा म्हणजे 9 पिल्लांचा अगदी त्यांचा गळ्यापाशी चावून सगळ्यांचा जीव घेतला. खूप छोटे होते, अगदी 5-1 दिवसाचे असेल ते, आणि सगळ्यांना मारून टाकलं. आणि नंतर मग माझे मिस्टर जेव्हा गेले तेव्हा ते पळाले. आणि मुंगूस म्हणजे जर त्यांची आई जर असती तर असं झालं नसतं. तिनं काय केलं असतं, मुंगसाला बघून मुंगसावर हल्ला केला असता किंवा मग खूप जोरात ओरडली असती, आम्हाला समजलं असतं, आम्ही गेलो असतो बघायला आणि सर्व जे पिल्ले आहेत ते वाचली असती. पण मग सर्व मेली, फक्त 2 पिल्लं जिवंत आहेत, 10 पिल्लं मेली आहेत, त्याच्यामध्ये 2 जिवंत आहेत. आणि मग त्याच्यामुळं काल येत ना खूपच म्हणजे, आणि तेच बघण्यासाठी मी शेतामधून आली, गवत पण कापलेलं नव्हतं इतकं, तर शेतामधून आली मी.
आणि मग नंतर म्हणजे पळतच आली, कारण की इकडे माझ्या मिस्टरांचा खूप गागाट चालू होता की मुंगूस आलं, पिल्लं मेली. मुलांना गागत होते की तुम्ही कुठे होते, लक्ष द्यायचं, लक्ष ठेवायचं. पण मग लक्ष पण कसं ठेवणार, कारण की छोटे होते, त्यांचा आवाज पण आला नाही, काही नाही, त्यांना गागता पण नाही आलं. त्यांना गागायच्या पहिलेच मुंगसाने त्यांच्यावर हल्ला केला, सगळ्यांना मारून टाकलं. मग काय करणार आहेत? आणि जर त्यांची आई असती ना तर नक्कीच सगळे पिले जिवंत असते. त्यांची आई समोर गेली असती, मुंगसावर हल्ला केला असता तर ते जिवंत राहिले असते. आणि इतकं सगळं म्हणजे इकडे घरी खूप गागाट चालला होता. तर मग मी शेतामधून आली पळत पळत आणि बघण्यासाठी गेली, तर जाता जाता काय झालं, म्हणजे पळतच चालली होती, तर मग लगेच मी अशी तोंडावरच, पायामध्ये काहीतरी अटकलं आणि मग तोंडावरच पडली. आणि मग पडल्यामुळे काय झालं, डायरेक्ट तोंडावर पडल्यामुळे इथे माझं होट आहेत ना, हा पूर्ण म्हणजे इथे दगड लागला, दगडावर असं तोंड पडलं ना, तर हे पूर्ण काय ग आले नाही का? हम्म. थांब थांब, आली दम मी. आणि मग नंतर काय झालं की आणि दगडावर पडल्यामुळे थोडासा इथला माझा होट आहेत ना असा सुजला आहे, फुगला इथे. आणि मला असं स्पष्ट बोलता पण येत नाही तुमच्यासोबत, हे बघा. आणि खूप रात्री तरी मी असं बर्फाने थोडंसं शेकवलं, सूज आली आहे तिथे, तर शेकवलं, पण मला इतकं काही बरं वाटत नाही आहेत. तर इतकं सगळं टेन्शन कालपासनं, मग काल व्हिडिओ पण नाही शूट केला आणि आज पण म्हटलं मग तुमच्यासोबत व्हिडिओ शूट करावे की कालचा व्हिडिओ नाही आलेला, तर ठीक आहे. हे बघा, आता हे माहीत नाही केव्हा भरेल ते, केव्हा ते क्लिअर होईल ही जखम. आणि हे बघा, इथेच पाठीमागे इथल्या इथे माझ्या पाठीमागे इथे ती पिल्लं ठेवलेली होती आणि तिकडच्या साईडनं त्या भिंतीवरनं आले, दोन मुंगूस होते, तिकडनं आले. दरवाजे ते पॅक होते, पण मग ते वरतून आले आणि वरतून येऊन त्यांना पकडलं. तरी पण त्यांच्या जाळीवर, म्हणजे ते मोकळे पण नव्हते, जाळीवरती मी एक असं फळी ठेवली होती, फळीवर विटा वगैरे होत्या, पण ते मुंगूस इतके डेंजर ना, त्यांनी ती फळी पाडली, विटा पाडल्या आणि मग नंतर त्या पिल्लांना खाल्लं. त्याच्यामध्ये दोन पिल्लं जिवंत आहे, तर तुम्हाला मी दाखवते ते कसे आहेत. चला तर आपण बघूयात मग. आणि हे बघा, तुम्हाला मी डायरेक्ट जाळीमध्येच दाखवत आहे. तर ह्या जाळीमध्ये ती पिल्लं होती, तर बघा किती पॅक येथे, पूर्ण जी जाळी आहेत ना ती पूर्ण पॅक होती. आणि ही फळी आहेत ना, ही फळी पण त्याच्यावर ठेवलेली होती, पण तरी पण मुंगसाने काय केलं, ही फळी खाली पाडून त्या पिल्लांना खाल्लं. आणि आता याच्यामध्ये फक्त दोनच पिल्लं जिवंत आहेत आणि हे छोटा आहेत, हे बघा, त्याला पण खूप असं तोडलेलं आहे. हे बघा किती त्याला खाल्लं आहेत.
तर ते पण जखमी झाले, पण मग ते जिवंत आहेत. आणि मला असं वाटतं ते मेले जरी असतं ना तरी चाललं असतं, कारण की आता ते जीव काढत आहेत. हे बघा, मला नाही वाटत हे चांगलं राहील म्हणून. ते मरलच बहुतेक, उद्या मरलच ते 1-2 दिवसांनी. हे बघा, आणि जर यांची आई असती ना तर खरंच असं नसतं झालं. तर त्यांना आता इथे दाणे वगैरे मी टाकलेत खायला. हे बघा, त्यांच्याकडे अक्षरशः बघवत नाही, खूप असं चिवचिव चिवचिव चालली आहे त्यांची. काव्या इकडे ग.
करा.
आणि आत्ता हे बघा, मी आता गोठ्यामध्ये आले आहेत गोठ्यातलं शेण वगैरे भरण्यासाठी, कारण की शेण जर भरलं ना गोठ्यातलं आणि झाडून जर काढलं ना, आणि त्यानंतर मग मी गायींचं दूध काढत असते. म्हणजे गोठा जर साफ असला ना तर दूध काढायला चांगलं वाटतं, नाहीतर मग शेणामध्ये किंवा तिथे खूपच अशी घाण वगैरे असली तर मग दूध काढायला नाही चांगलं वाटत. तर हे बघा, सुरुवातीला मी गोठा साफ करत आहेत, कारण की असा साफ गोठा मग दोन्ही टाईम साफ करते मी, सकाळ संध्याकाळ. आणि हे बघा, बाहेर जे शेण आहेत ना ते बाहेर उकिरड्यावरती नेऊन टाकायचं. आणि मी काय आहेत ना शेण पावड्यानेच भरत असते, हाताने नाही भरत, कारण की मला शेणाचा खूपच वास येतो, इतका वास येतो की नंतर शेण जर हाताने जर भरलं, मी हात तर शेणाला कधी लावलेले नाही आहेत, पण जर शेण हाताने भरलं ना मला तो खरोखर वास सहनच होत नाही. म्हणजे मला त्या वासाची एलर्जी का काय, शेण वास्तविक हातानेच भरलेलं पाहिजे मला माहीत आहेत, पण मग मला खरंच तो वास येत ना बिलकुल नाही सहन होत, पहिल्यापासून अशी सवय आहे मला. तर त्याच्यामुळे मग मी इथे ह्या पावड्यानेच शेण भरत असते, कारण की त्याचा वास येत ना मला 2-3 दिवस सारखा हाताचा वास येत असतो, म्हणून मग इथे पावड्यानेच शेण भरत आहेत मी. आणि आता इथे बघा, गोठ्यातलं सर्व आवरलं आहेत आणि मी आता इथे बघत आहेत मिरच्या. म्हणजे इथे माझ्याकडे आहेत ना अशी मोठी मोठी मिरची आहेत. तर या मिरचीचं काय नाव आहेत, बेडगी, बहुतेक बेडगीच मिरची आहे ही का नाही, गुंटूर, गुंटूर. तर ज्यांच्याकडे जे मिरची करतात त्यांना माहिती आहे, तर ही गुंटूर प्रकारची मिरची आहेत. तर ह्या मिरचीचं रोप माझ्याकडं कसं आलं, तर मी जी आपली उन्हाळ्यामध्ये घरामध्ये लाल तिखट आपण बनवतो ना, तर मग बाजारामधनं मी लाल मिरची आणली होती गंटूरची. आणि मग नंतर काय केलं की त्याचं बी मी धरलं, म्हणजे त्यातून बी मी मिरच्यांमधून बी काढलं आणि मग ते बी शेतामध्ये टाकलं आणि त्याचं रोप झाल्यावरती ते रोप मी इथे घासाच्या जे वरंबा आहेत ना वरंब्याला लावलं. आणि आता हे बघा त्याला मिरच्या आल्या आहेत. तर त्याला काय माहिती इतक्या मिरच्या नाही आहेत, आहे थोड्याफार, पण मग ह्या मिरच्या आहेत ना खायला खूप छान आहेत आणि खूप फिक्क्या आहेत. आणि मी तुमच्यासोबत ह्याच मिरची ज्या आहेत ना तर याची रेसिपी शेअर करणार आहेत. तर मी अशीच यूट्यूबला बघितलेली होती एकदा, तर म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला बनवून दाखवते. म्हणजे बेसन मिरची, तर आपण बेसन मिरची कशी करू शकतो, म्हणजे कुठल्या पण मिरचीची आपण बेसन मिरची करू शकतो. तर आज मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते. चला तर मग आता आपण करूयात. आणि आत्ता सर्व गोठ्यातील काम आवरून मी इथे आली आहे घरामध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि हे बघा त्या मिरच्या ज्या आहेत ना त्या मस्तपैकी धुवून मी इथे कट केल्या आहेत बारीक. आणि नंतर एका बाउलमध्ये मी इथे घेणार आहेत बेसन, म्हणजे डाळीचं पीठ आपलं. तर मी इथे घरगुतीच बेसन वापरत असते, म्हणजे घरगुती जी माझी डाळ आहेत ना ती गिरणीमध्ये दळून मी इथे ती वापरत असते. तर हे बघा इथे घेतलं आहे बेसन पीठ. तुम्हाला म्हणजे जितकं प्रमाण पाहिजे असेल ना तितकं घ्यायचं, म्हणजे तुमच्या जितक्या मिरच्या आहेत तितकं घ्यायचं बेसन. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकूयात हळद एक अर्धा चम्मच, त्याच्यानंतर लाल तिखट आणि त्याच्यानंतर मी इथे आपला मसाला वापरत आहेत एव्हरेस्ट मसाला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर पाणी टाकून येत ना हो, आणि त्याच्यानंतर याच्यात मीठ टाकणार आहोत. आणि मिठानंतर आपण थोडंसं पाणी टाकून त्याची मस्तपैकी एक पेस्ट बनवून घेऊ, घट्ट अशी पेस्ट. जास्त पातळ पण नाही करायची, नाहीतर मग मिरचीचा खूप असा गाळ होऊन जातो, म्हणजे असं चिकट चिकट होती. आणि म्हणजे आपण पिठलं बनवतो ना तर पिठल्यासारखी चिकट होते. आणि इकडे बघा आत्ता त्याच्यानंतर मी इथे गॅसवर ठेवलेली आहेत कढई आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच इतकं मी तेल टाकत आहेत. आणि ह्या तेलामध्ये आपण टाकूयात जिरे, त्याच्यानंतर थोडीशी लाल तिखट, तुमचा एव्हरेस्ट मसाला, थोडी हळद आणि ज्या तुमच्या मिरच्या आहेत कट केलेल्या त्या तुम्ही ह्या तेलामध्ये टाकून द्या आणि व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून आपण ह्या मिरच्यांना थोडंसं पहिले शिजवून घेऊयात. आणि थोडंसं यात पण आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत.
आणि हे बघा, मी झाकण ठेवून मिरच्या थोड्याशा शिजवून घेतल्या आहेत. तर त्यानंतर शिजलेल्या मिरच्यांमध्ये मी जे बेसनचं पीठ चं मिक्सचर केलं होतं ते आपण आता याच्यामध्ये ओतणार आहोत. हे बघा, आणि ओतून येत ना ते लगेच चमच्याने हलवायचं, कारण की नाही तर त्याच्यामध्ये मग नंतर गाठोळ्या होतात. तर असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एकजीव करून थोडंसं घट्टसर होऊ द्यायचं. आणि हे बघा, आपली इथे बेसन मिरची बनवून तयार आहेत. आता आपण याच्यासोबत बनवूयात पोळी. आणि आता मी इथे स्पेशली याच्यासोबत वेगळ्या पद्धतीची पोळी बनवणार आहेत. तर इथे बघा कशी बनवायची. आपली सिंपलशी एक पोळी लाटून घ्यायची, साधी सिंपल अशी, म्हणजे त्याचं चाडं वगैरे करून, आणि नंतर व्यवस्थित ती लाटली, थोडीशी पोळीची साईज मोठी झाली की आपण त्याच्यावरती लावून घेणार आहोत तेल. म्हणजे एका साईडनं तेल लावायचं आणि तेल अगदी असं खूप जास्त लावायचं. तर हे बघा, आता इथे पोळी लाटून झाली आहेत माझी. आणि त्यानंतर मी आपल्या हातानेच किंवा तुमच्याकडे ब्रश पण असेल ना तर तेल लाव, म्हणजे ब्रश असतो स्वयंपाकाचा, त्या ब्रशने पण तुम्ही तेल लावू शकता. हे बघा, असे चारही कोपऱ्यांनी असे तेल लावायचे इथे. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे प्रत्येक ठिकाणी लागलं पाहिजे असं तिला थोडंसं हाताने एकावर एक असं करायचं. आणि त्याच्यानंतर घडी घालायची, त्या घडीलासुद्धा परत पुन्हा तेल लावायचं आणि पुन्हा एक त्याची घडी बनवायची. हे बघा, आणि वरतून थोडंसं लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं. आणि त्यानंतर तव्यावर तेल टाकून ती पोळी तशीच तव्यावर टाकायची. आणि हे बघा, मस्तपैकी थोडी ती भाजून घ्यायची. हे बघा, मस्तपैकी मग ती पलटी करायची. आणि अशी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते अशी बेसन मिरची आणि त्याच्यासोबत अशा मस्त मस्त पूर्ण तेलामध्ये अशा लाटलेल्या पोळ्या. आणि थोडीशी पोळी जी आहे ना लाटताना पातळ लाटायची सुरुवातीला, आणि नंतर हलक्या हातानं अशी फोल्ड केल्यानंतर हलक्या हातानं लाटण्यानं लाटून घ्यायची. तर आज असं वाटलं मला तुमच्यासोबत ही छोटीशी रेसिपी शेअर करावी. तर माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करा. आणि हे बघा, इतकी छान लागत आहेत ना ही मिरची आणि पोळी. हे बघा, खूपच छान वाटत आहेत आणि खायला पण खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा.